मुलं ही फक्त शिकण्यासाठी शाळेत जात नाहीत, ती तिथे जीवन शिकायला जातात. त्यांना आजारपणापासून वाचवायचं असेल तर आपण त्यांना औषधांपेक्षा सवयींचे बळ द्यायला हवे. प्रतिकारशक्ती म्हणजे फक्त शरीराचीच नाही, मनाचीही ताकद असते आणि ही ताकद फक्त प्रेम, काळजी आणि योग्य मार्गदर्शन वाढवते. शाळा सुरू झाली की एक गोष्ट हमखास होते, मुलांना ताप, सर्दी, खोकला सुरू होते. काहींना श्वासाचे त्रास होतात, तर काहींचे अंग दुखणे. त्यामुळे आपण पालक अस्वस्थ होतो आणि आपण म्हणतो, माझ्या बाळाची इम्युनिटी पॉवर एवढी कशी काय कमी आहे. तर चला मैत्रिणींनो, जाणून घेऊया आपल्या मुलांची प्रतिकारक शक्ती म्हणजे नेमकी काय आणि ती नैसर्गिकरित्या कशी वाढवायची. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम आपण आजार का वाढतात हे समजून घेऊया. आपली शाळा सुरू होते ती पावसाळ्याच्या दिवसात आणि त्यावेळेस नेमका उन्हाळा संपून पावसाळा चालू झाल्यामुळे नवीन वातावरण, नवीन क्लायमेट तयार झाले असतं. पाणी पण वेगळं वेगळं येत असतं, हवा थोडी वेगळी असते, नवीन मुलं असतात मुलांच्या सोबत आपल्या आणि त्यांच्या मुलांच्या शरीरावर परिणाम होतात. रोगप्रतिकारक शक्ती म्हणजे आपल्या शरीराची रोगांशी लढण्याची ताकद. लहान मुलांची इम्युनिटी सिस्टम अजून डेव्हलपिंग स्टेजमध्ये असते, त्यामुळे त्यांना आजार पटकन होतात. पण चांगली जीवनशैली, आहार, झोप आणि मानसिक स्वास्थ्य यामुळे ती मजबूत होऊ शकते. आपल्या मुलांमध्ये आजार वाढण्याची मुख्य काय कारणे आहेत बघूया. वेळेवर न झोपणे, पचायला कठीण खाणं, पाण्याचे दूषित सेवन, घाणेरड्या हाताने खाणं, मानसिक तणाव, Vitamin D आणि B12ची कमतरता. आपण या गोष्टी वेळीच लक्षात घेतल्या तर आजारांची संख्या मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकते. यासाठी आपल्याला आपल्या मुलांच्या आहारात काही बदल करायला पाहिजेत. आपण आपल्या मुलांना काय खाऊ घालतो यावर त्यांची इम्युनिटी अवलंबून असते. सकाळी हळदीचे दूध, दिवसातून एक फळ, सफरचंद, संत्री, केळी अशा पद्धतीचे जेवण हे घरगुतीच असले पाहिजे. कडधान्य, मसूर, मूग यांचा समावेश असावा. गूळ, तीळ, दही किंवा ताक, साजूक तुपाची अशा पद्धतींचा त्यांचा आहार असावा. त्याचबरोबर काही गोष्टी आपण त्यांच्यासाठी टाळल्या देखील पाहिजेत. त्यात chips, packing foods, cold drinks, बाहेरचे खाद्य, गोड पदार्थांचे अतिरिक्त सेवन ह्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. आणि ह्या सर्वांसोबतच एक महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे झोप. आपल्या मुलांना 8 ते 10 तासांची झोप ही आवश्यक आहे. शरीर झोपेतच स्वतःला रिपेरी करत असतं आणि रोगप्रतिकारक पेशी तयार करत असतं.
रात्री उशीरपर्यंत मोबाईल, TV यामुळे झोप देखील उशिरा होते आणि आपली रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा असा एक प्रकार आहे, तो म्हणजे व्यायाम. रोज सकाळी आपण देखील आपल्या मुलांच्या सोबत 20 ते 30 मिनिटांचा व्यायाम केला पाहिजे. त्यात तुम्ही मैदानी खेळ खेळा, वॉकिंग करा, रनिंग करा. अशा पद्धतीचा व्यायाम केल्यानंतर आपली इम्युनिटी पॉवर वाढण्यास मदत होते. तसेच Vitamin D हे नैसर्गिक इम्युनिटी बूस्टर आहे आणि हे Vitamin D आपल्याला कोवळ्या सूर्यप्रकाशातून मिळते. त्याचबरोबर मुलांचं मन शांत असेल तर शरीरही बळकट राहतं. घरात प्रेम, संवाद, एकत्र जेवण, आई वडिलांची उपस्थिती हे मुलांच्या मानसिक ताकदीला पोषक असतं. रात्री मुलांशी 10 मिनिटे तरी का होईना क्वालिटी टाइम आपल्याला द्यायला हवं. त्यात आपण त्यांना हसवायला हवं, त्यांच्यासोबत गाणी गोष्टी म्हणायला पाहिजे, त्यांचं काय बोलणं आहे ते आपण ऐकून घेतलं पाहिजे. अशा पद्धतीचं आपलं रुटीन असायला हवं. त्याचबरोबर मुलं बाहेरून घरात आल्यानंतर त्यांना हात धुण्याची, पाय धुण्याची अशा सवयी आपण लावायला पाहिजे. त्यांच्या बाटलीत स्वच्छ पाणी द्यायला पाहिजे, टिफिनमध्ये घरचं जेवण द्यायला पाहिजे. ह्या सवयीच आपल्या मुलांना रोगापासून बचावतात. पालक म्हणून आपण स्वतः काही गोष्टी अंमलात आणल्या पाहिजेत, त्यामुळं त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल. आपण त्यांचं डेलीचं रुटीन सेट केलं पाहिजे. त्यामध्ये त्यांचं व्यायामाचं रुटीन हे सेट केलं पाहिजे, झोपण्याचं रुटीन आणि सर्व गोष्टी करत असताना त्यात मुलांचा समावेश असला पाहिजे. काही काही वेळा त्यांना स्वतःचे निर्णय देखील घेऊ द्यात. प्रतिकारक शक्ती म्हणजे फक्त शरीराला सशक्त करणं नाही, ती सवयी, वातावरण, प्रेम आणि मार्गदर्शन यांनी तयार होते. आजपासून थोडा वेळ, थोडं लक्ष आणि थोडं प्रेम द्या, त्यामुळे आपलं मूल बळकट होईल. औषधी तात्पुरती मदत करतात, पण सवयी कायमस्वरूपी संरक्षण देतात. आपल्या मुलांचं भविष्य आजच्या सवयीवर ठरतं, म्हणून आजपासूनच सुरुवात करायला हवी. छोट्या सवयींमुळेच आपल्या मुलांचं आयुष्य हे खूप छान होणार आहे. तर कसा वाटला मैत्रिणींनो व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.